नाही, ओव्हरऑल सगळं स्थिती बघितल्यावर असं लक्षात येतं की प्रशासन कोणाच्या तरी हाताचं बाहुलं बनलेलं आहे. या घटनेतलं संतोष अण्णा देशमुख यांचा जो झालेला हृदयद्रावक खून आहे, परंतु इथं ज्या घटना कानावर येतात आरोपी आणि पोलीसच एकमेकात, मग इथले मंत्री असतील, धनंजय मुंडे असतील जे माजी मंत्री आहेत, त्यांचे कोण कोणी येणं, त्याच्यावर दादागिरी करणं, हम करे सो कायदा करणं आहे. त्याला साडेतीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं आणि ज्यावेळेस त्याच्या खुनाची बातमी अतिशय बॅकवर्ड एरिया टाईप तपास पोलिसांचा चालू आहे. पोलीस त्याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे, इथल्या पी आयला सुद्धा आरोपी केलं पाहिजे याच्यामध्ये. आणि जे को उमेदवाराला मतदान केंद्रात जाऊ दिलं जात नव्हतं, पोलीस बघत होते तोंड घेऊन. पोलीस कशासाठी इथं हेच कळत नाही. मग यांच्या हातातच काठ्या दिल्या पाहिजे, यांच्या हातातच बंद.
अ, यामध्ये कुटुंबाने एक मागणी केलेली आहे. यांना.